सर, नंतर तुम्ही कोल्हापूरला गेलात. कोल्हापूरला एवढं काय तुम्ही रस्त्यावर झाडू बिडू घेऊन उतरला, काय गरज होती तुम्हाला?
नाही, काय झालं, मी कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त झालो. मला अगोदर वाटायला लागलं की मी तरी ग्रामीणमध्येच काम केलो आणि स्वच्छतेमध्ये काम केलो, मला आयुक्त पाठवलं. आता शहरीमध्ये गेलो ना मी. फक्त मला नंदुरबार जिल्हाधिकारी असताना नगरपालिका प्रशासनाचा अनुभव होता, तिथंही आमची मेन जबाबदारी स्वच्छ भारत मिशनचंच ते जास्त होतं. बाकीचं तुम्हाला माहिती आहे, नगर निधी देणं एवढंच असं फारसं काम.
हो.
इथं आयुक्त झालो म्हणजे मला काही जण आमचे सगळे ग्राम साहेब काय हो तुम्ही कसं, मी काय नाही म्हणलं, सोपं आहे म्हणलं, मी आता मोठा ग्रामसेवक झालो म्हणलं, एवढंच.
अच्छा.
पण थोडाफार अधिकार मला बांधकाम परवानगीचे वगैरे जास्त आहेत. आणि माझ्या 3 वर्ष झाल्यामुळं निवडणुकीच्या काळातच आम्हाला 3 वर्षानंतर चालत नाही म्हणून मी जॉईन झालो 28 तारखे 27ला, 27 फेब्रुवारीला 8ला म्हणजे तिथं रिलीव्ह केलं, तिथं जॉईन झालो आणि 8ला आचारसंहिता सुरू झाली ना लोकसभेची, 19ची लोकसभेचं.
हं. बरोबर. हो. हां.
आणि नंतर मला भेटायला आले, यायला लागले, अहो ते तुमचं काय जयंती नाला वाहतोय, वास किती येतोय बघा कलशेट्टी साहेब, काहीतरी करता येईल. आमचे संजय शिंदे एक RDC होते, ते सगळे स्वागताला येतात ना, आणि मी तरी ओळखीचा होतो, सांगलीलाच काम केलं होतं, लोक यायचे. आणि माझी पद्धत आहे की अधिकारी तिथं गेल्यानंतर लोक जे भेटायला येतात त्यांचं ऐकलं पाहिजे, आपल्याला शहर कळते किंवा आपल्याला जिल्हा कळते, ही माझी पद्धत आहे.
बरं. बरं, बरं.
आणि आपण अधिकार काय प्रश्न आहे तिथले लोक बघा सांगतात, आता ते सांगतात, मला ते वाटलं.
हं. बरं.
आता ते सगळं मी काय केलं, आपली यंत्रणांवर सगळं पाहिलं मी. आणि आमचे उदय गायकवाड मला तिथले, मला पहिल्यापासून NGO activist जे असतात ते त्यांच्याकडनं पण मी माहिती घेत असतो, ते मला जोडले गेले.
हं.
त्यांच्याबरोबर मी सगळं पाहायला आलो की दरवर्षी नाले साफ करायचं काम चालू असते. ते मी म्हणलं हे काय बरोबर नाही चाललं, आता याला लोकसभा पाहिजे.
हं.
मी नंतर एक दिवस म्हणलं की माझ्या म्हणण्यात आलं की आपण नाला साफ, हे जयंती नाला हा विषय घेऊन स्वच्छतेचं करावं.
बरं.
आमचे मोरे मॅडम महापौर महोदय होते, त्यांना म्हणलं, कारण लोकप्रतिनिधींना घेऊन काम करणं, अधिकारी पदाधिकारी समन्वय हा महत्वाचा असतो.
हं.
आम्ही BDO पासून शिकलो होतो.
हं.
महापौर महोदयांना सगळ्यांना सांगेन, मी तरी नवीनच होतो, ती म्हणले साहेब नवीन करतात तर चला पाठिंबा दिला.
हं. करू द्या. हां. हां.
आम्ही परिपत्रक काढलं आणि मी नाल्यामध्ये उद्घाटन केलं. लोकांना वाटलं असेल की आता आयुक्त साहेब भूमिपूजन म्हणजे सुरुवात करतील, आता जरा जरा फोटो झाले की निघतील.
हां, ते उद्या. हां, हां. हां. हां, हां, हां.
मी 7ला सुरू झालेलं, मी 10 पर्यंत चालू आहे ना.
हं.
सगळीकडे आमची यंत्रणा, आम्ही नियोजन केलं होतं पूर्ण शहरात. आमची यंत्रणाला सगळं विभाग वाटून दिला होता, तिथले तिथले लोकप्रतिनिधीला आवाहन केलं होतं. एक रविवार झाला, दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात जी बातमी आली, आयुक्त काम हे करतात, कोल्हापूरकर धावून गेले, सगळं आता तुम्ही बंदरे आम्हाला एकदम मोटिवेशन केलं.
हं. हो, हो, हो.
आणि नंतर पुढचा रविवार झाला, लोक अजून वाढली, अजून नवीन नवीन गटाला, नंतर राष्ट्रीय सेवा योजनेला तिसरा झाला. नंतर मला काही लोकप्रतिनिधी आले माझ्याकडं, महाडिक साहेब आले, त्यावेळी आमदार होते. साहेब तुम्हाला मी फार तुम्ही मनातनं काम घेतला कोल्हापूरचं, मी JCB देतो, मला काही नावाचं नाही, माझे JCB लावा.
बरं.
काही लोक आले की माझं JCB माझं 4 दिवसासाठी मला मिळालं, चांगलीच गोष्ट आहे ना, माझ्या महानगरपालिकेचे 1-2 चालूच होते.
बरोबर. हं.
ते JCBची मदत घेतली. मी लोकांना वाटलं तिसरा, चौथा, 10वा, 12वा, तसं माझे 75 झाले.
हं.
नंतर तो 100वाला झाला, त्यालाही मी गेलो होतो आणि माझे एवढे झाले.
बरं.
परंतु पुढं ऑगस्ट महिना आला, म्हणजे माझे जुलै झालं, जुलैचे 4 नाल्यावर 3 तास नाल्यात उतरून आम्ही सगळं प्लॅस्टिक काढणं, हे काढणं आणि इकडं मशिनरी पण काम करणं, नाल्याची साईज वाढवली आम्ही, सगळं हे सगळं आम्ही करत गेलो.
हो. तुम्ही दर रविवारी नाल्यावर जायचे त्या?
आणि एवढं आणि नंतर खळखळ पाणी व्हायला लागलं. लोक काय करतात, ते बांधकामाचे साहित्य टाकणं, सगळं निर्माल्य टाकणं, प्लॅस्टिक टाकणं, म्हणून सगळं भरलं होतं. ते सगळं आम्ही काढलं आणि काही भाग व्यवस्थित केला.
बरोबर.
आणि 10 ऑगस्टला हा दरवेळी तिथं सांगितलं होतं पूर येत असते सर, आपण काही भागातले जयंती नाल्याचे शिफ्ट करत असतो, इथं इथं आढावा तुम्हाला दरवर्षाची ते प्रात्यक्षिक वगैरे.
हं.
मी अजून जरा मला नंदुरबारचा डिझास्टरचा अनुभव असल्यामुळे मी अधिक यशदाच्या टीमला घेऊन मी प्लॅनिंग पण मी चांगलं केलं होतं ते सगळं. परंतु महापूर येईल माहीत नव्हतं आणि लोक म्हणायचे नाही साहेब हे पाणी उतरत आहे, तुम्ही नवीन आहात असं. अहो ते 10 ऑगस्टला रात्री आम्ही 7 फूट पाणी एका दिवशी आल्यामुळं एक कोल्हापुरात सगळं जे कोल्हापूर सांगली जे झालं ना, एका वेळी पाणी वाढलं.
सगळं हो.
सकाळी सगळं पाणी वाढलेलं होतं आणि आम्ही तिथं, आणि माझं जे कॉन्टॅक्ट झाला होता लोकांचा, कारण अजून NDRF वगैरे यायला एकदम असं SDRF ते, परंतु कोल्हापूरकर रिअली एवढं स्वतः हातात घेतलं आणि आम्हाला एकाला जखम नाही झाली.
जो वेळ लागेल.
तिथले लोकप्रतिनिधी पुढं राहिले, सगळे आमचे नगरसेवक वगैरे आम्ही केलं. म्हणजे त्यावेळी लोकांना मला सांगायला लागले की साहेब ते कोणीतरी सोशल मीडियावर देऊ देत, अरे काय करायला लागले ते, अजून परिस्थिती काय. लोक म्हणायला लागले की साहेब तिकडं दरवर्षी पुरात पाणी येते. मला नंतर पण सांगायचे साहेब मागच्या वर्षी इथं पाणी आलं होतं, हे आलं होतं, ते 19च्या महापुरात तिकडे एवढं आलं तर आमच्याकडं पाणी नाही आलं. कारण ते आपण जो मार्ग काढला होता साफ केला आणि तो रुंदी म्हणजे सर सगळं भरपूर कचरा काढला ना, किती वर्षाचा काढला ते सगळं आणि लोकसहभागात काढला, कोल्हापूरकरांनी काढला, आयुक्त त्याच्यात होते, हे महत्वाचं त्याच्यात होतं.
जयंती नाला जो साफ केला तो त्याचा. हो. बरोबर. बरोबर.
आणि त्यामुळं तुम्हाला सांगतो, मला त्याचा फायदा एवढा झाला की पुढं आम्ही गणपती येणार होतो ना, त्या ऑगस्ट नंतर गणपती येते ना, आता आता जसं 4-5 दिवसात आम्ही कोल्हापूर तुम्हाला सांगतो, आत्ताचे नंतरचे जे पूर आलं तर आता लोक गाड्या गिड्या त्यावेळी लोक आम्हाला सांगायचे, साहेब 1 फूट पाणी वाढते, ते 7 वाढलं होतं ना, कार तिथंच होते, धान्य तिथंच होते, गाद्या खाली होते, सगळं किती म्हणजे ते काढणं म्हणजे मोठं काम होतं.
हो, हो, हो. बरोबर.
आम्ही त्यावेळी डिपर घेतले होते आमच्या महानगरपालिकेने, आम्ही हे सगळं डिपर मोठ्या प्रमाणात तिथली NGO सगळ्यांनी मदत केल्यामुळं आम्ही केलं. म्हणजे आम्ही 4 ते 5 दिवसात कोल्हापूर पूर्ववत आणलं होतं.
पूर्ववत सगळं केलं.
म्हणजे मोठं काम कोल्हापूरकरांनी केलं.
ओके. एवढ्या महापुरामध्ये.
हे सगळं जे सुरू केलं होतं ना, हे कुठल्याही ऍक्टिव्हिटी सुरू केली ना, त्याचं पुढं सगळं त्या ठिकाणी असतं.
बरोबर, बरोबर.
आणि तो जो काम आहे, आणि नंतर मी म्हणलं हे सोडायचं नाही. 11वा, 12वा, 13वा, 14वा, 75 माझ्या काळात शेवटचं 75 झालं, 2 दिवसांनी माझी बदली ऑर्डर आली, असं झालं.
बदली झाली. <laughs>
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.